नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या VD's academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नेहमीप्रमाणे एका जिल्ह्याचा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, गणेश चतुर्थी असल्यामुळे आपण तीस टक्का ऑफ ठेवत आहोत. ही ऑफर आपण तुम्हाला देत आहोत. तीस टक्का ऑफ म्हणजेच तुम्हाला या नोट्स आता एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळतील. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. कट ऑफ बघण्यापूर्वी आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काढण्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्टी काय लागतात ते बघूयात. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यात तलाठ्याच्या एकूण जागा तीनशे त्र्याऐंशी आहेत आणि आलेले अर्ज आहेत एक लाख चौदा हजार सहाशे चौऱ्याऐंशी. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, एका जागेसाठी तब्बल दोनशे नव्याण्णव अर्ज आलेले आहेत. इतकी स्पर्धा आहेत. आपण रायगड जिल्ह्याचं बघितलं होतं तेव्हा तब्बल एक लाख अर्ज आले होते आणि एका जागेसाठी चारशे सतरा अर्ज आले होते. रायगडपेक्षा कमी पण संभाजीनगरपेक्षा जास्त स्पर्धा असेल. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. ह्या जागा मी तुम्हाला जुन्या बिंदू नामावली होती त्यानुसार सांगणार आहे. आता काही जिल्ह्याच्या जागा वाढल्या आहेत, काही जिल्ह्याच्या जागा कमी झाल्या आहेत. आता आपण सर्व कॅटेगरीच्या जागा बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनसाठी एकशे एक्केचाळीस जागा आहेत, ओ बी सीसाठी शहात्तर, ई डब्ल्यूच्या सदोतीस जागा, एस सीसाठी त्रेचाळीस जागा, एस टीसाठी पंचवीस जागा, एन टी बीच्या दहा जागा, एन टी सीच्या पंधरा जागा, एन टी डीच्या आठ जागा, व्ही जे एसाठी नऊ जागा, एस बी सीच्या सात जागा आणि पेसासाठी बारा जागा.
अशा एकूण पुण्यात तीनशे त्र्याऐंशी जागा आहेत आणि पुणे जिल्ह्यातच सर्वाधिक जागा आहेत तीनशे त्र्याऐंशी, त्याच्यापेक्षा कमी कमीच जागा आहेत इतर जिल्ह्यात. चला तर आपण बघूयात आता एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील पुणे जिल्ह्याचा. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात ओपनसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ राहील एकशे बहात्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान. त्यानंतर ओ बी सीसाठी एकशे अडुसष्ट ते एकशे शहात्तरच्या दरम्यान ओ बी सीचा कट ऑफ जाईल. ई डब्ल्यू एससाठी तुम्हाला सांगतो मी एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान ई डब्ल्यू एसचा कट ऑफ जाईल. त्यानंतर एस सी आणि एस टी यांचा कट ऑफ एकशे बासष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान असेल. त्यानंतर N T B C D यांचा कट ऑफ एकशे पन्नास ते एकशे साठच्या दरम्यान असेल आणि सर्वात शेवटचे व्ही जेसाठी एकशे साठ ते एकशे चौसष्टमध्ये कट ऑफ असेल. अशा प्रकारे आज आपण पुणे तलाठी भरतीचा कट ऑफ बघितला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा कट ऑफ हवा असल्यास खालील कमेंटमध्ये तुम्ही कळू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.